यवत येथील आठवडे बाजार धान्य बाजाराचा निलाव कशा पद्धतीत होतोय आज आपण सर्वजण पाहणार आहोत.
फाटली शिवतोय.
निलाव चालू होतोय, चला.
वीस तीस चाळीस पन्नास तीन हजार दहा वीस तीस एकतीसशे एकतीसशे दहा वीस तीस चाळीस पन्नास बत्तीसशे बत्तीसशे दहा पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तेहतीसशे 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 दहा वीस तीस तेहतीसशे पन्नास पन्नास रुपये पन्नास रुपये करा.
शिवाजी दोडके घ्या सहा.
चला ठेवा.
अठ्ठावीस
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर एकोणतीसशे दहा वीस तीस तीन हजार तीन हजार दहा वीस तीस तीस रुपये तीन हजार तीस चालतंय का? हा तीन हजार एक्कावन्न रुपये एक्कावन्न एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये करा. येवन म्हणा. हा तू कोळपे घ्या एक पिशवी. हा बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये तेजस म्हणा.
टेमगिरे घ्या एक.
टेमगिरे घ्या एक टेमगिरे. हा एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये करा.
तांबोळे घ्या पाच.
हा बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये म्हणा. हा रान आगवडे एक. हा बावीसशे तेवीसशे तेवीसशे पन्नास चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे रुपये पंचवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये करा.
मेत्रे घ्या तीन.
हा मेत्रे भारी गहू बोला तीन. हा पंचवीसशे पन्नास सव्वीसशे सव्वीसशे पन्नास सत्तावीसशे सत्तावीसशे पन्नास अठ्ठावीसशे दहा पन्नास पन्नास रुपये एकोणतीसशे एकोणतीसशे पन्नास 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 रुपये तीन हजार तीन हजार रुपये तीन हजार तीन हजार रुपये थोरात कर.
राजवडे घ्या चार.
राजवडे घ्या चार. पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे पन्नास सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे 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 दहा पन्नास एकावन्न सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये येवन करा.
चव्हाण घ्या एक.
चव्हाण एक एकवीसशे एकवीसशे पन्नास बावीसशे बावीसशे पन्नास पंच्याहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये करा.
सोनावले घ्या एक.
सुनवले एक दोन हजार एकवीसशे बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे रुपये तेवीसशे तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये करा.
नाशेळके घ्या.
हा एकवीसशे बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे तेवीसशे रुपये तेवीसशे दहा पन्नास चोवीसशे रुपये चोवीसशे चोवीसशे आणि एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये करा.
खालचं एक
यादव घ्या एक. हा एकवीसशे बावीसशे तेवीसशे एक एक्कावन्न चोवीसशे चोवीसशे अकरा एक्कावन्न चोवीसशे एक्कावन्न एक्कावन्न रुपये करा.
बाजरी.
यवतचा आठवडे बाजार.
हा मग
हा नवी बाजरी बोला नवी.
लोळ्याला द्या.
हा बावीसशे चालते बावीसशे पन्नास तेवीसशे तेवीसशे पन्नास पंच्याहत्तर चोवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे चोवीसशे रुपये
सरका हो सरका इकडे इकडे बाजरी.
त्यांना दाखवा इकडे.
चोवीसशे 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 रुपये चोवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये का.
नाही तुम्हाला दोन ना म्हणजे पन्नास एकावन्न करू का?
बोरकर घ्या एक ही बोरकर.
हा डी बोरकर एक
पन्नासशे नाही का? एक किलो तर वाढतो फक्त. काय बिल करा मला
ती झालेली शेळके मॅडम संतोष शेळके मॅडम. चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीसशे पन्नास साठ सत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे सव्वीसशे पन्नास सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे मांडायचे का अकरा रुपये लोळे मांड.
एकावन्न किलो आहे आणि पन्नास किलो आहे. आम्ही काय आम्हाला लोक कधी लागलो बोलत नाही.
हा बाग गत्रे हा सतराशे अठराशे अठराशे पन्नास एकोणीसशे दोन हजार रुपये कॅटल फीड करा.
गजरे घ्या दोन.
हा शेख बोला पाच.
शेतकरी यायला ते
हा एकवीसशे एकवीसशे पन्नास बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे एक एकावन्न चोवीसशे चोवीसशे दहा वीस तीस चाळीस हा चोवीसशे एकावन्न एकावन्न रुपये एकावन्न रुपये करा.
मोबाईलवर पैसे पाठव, रोख कॅश नाही त्यांना, मोबाईलवर पैसे. तो पाच चौकले मावशी, सहा चौकले.
झालं.
ए स्वप्नी, त्यांचे दोन कर, एक दोन किलो आणि पन्नास किलो बिल कर यांना.
कोण आहे कोण आहे?
हे मावशी
एकत्र करायचं वेगवेगळं करायचं?
बिल एकत्र करा, एकत्र करा.
नवी पाहिजे येत का घेईन
पन्नास आणि
एकावन्न किलोचं बिल करा दोन. हा सहा चौकल.
तीन हजार रुपये लागेल. बाकी खर्च वगैरे काय नाही. वजन म्हणले भाव
दोन्ही पन्नास पन्नास कर.
दुसरी कमी आली
हा आटा दे तो.
साडे अठ्ठावीस तरी घालण्याची तरी नाही.
आटा सहाच्या नंतर काय करणार?
एकोणीसशे एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार पन्नास एकवीसशे एकवीसशे पन्नास बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे तेवीसशे दहा पन्नास चोवीसशे चोवीसशे रुपये करा.
चौधरी बाजरी एक.
प्रकाश चौधरी घ्या एक बहात्तर किलो.
तेवीसशे
हा तेवीसशे चालतं का लोळे? तेवीसशे तेवीसशे पन्नास चोवीसशे
चोवीसशे
पन्नास.
पन्नास चोवीसशे पन्नास चोवीसशे पन्नास चोवीसशे पन्नास करा.
चला चला पुढं, चला पुढं.
ज्वारी घ्या पाकळ आणि तीन पिशव्या येतील बघा, तीन तीन मोठे.
एकाला एका पुढे मिळते.
हा बावीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीसशे पन्नास चालतंय का थोरात?
तेवीसशे.
पंचवीसशे पन्नास सव्वीसशे सव्वीसशे दहा पन्नास चालतंय का? सत्तावीसशे सत्तावीसशे दहा सत्तावीसशे पन्नास सत्तावीसशे पन्नास रुपये करा.
छाया का
चौधरी
चोवीसशे.
हा चोवीसशे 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 पंचवीस पन्नास पंचवीसशे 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 रुपये करा. चौधरी घ्या बासष्ट किलो ज्वारी.
चौधरी का? काय माहिती आहे
जरा
हे परत येईल तुमचं.
निलाव ऐकते बाकी आहे.
दोन हजार.
हा दोन हजार चालते का? दोन हजार दोन हजार पन्नास एकवीसशे एकवीसशे पन्नास करा.
थांबा थांबा, लिलाव होते काय मिळत
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पन्नास साठ सत्तर एकोणतीसशे एकोणतीसशे पन्नास तीन हजार तीन हजार तीन हजार रुपये करा.
चेतन
चेतन दोरगे घ्या बाजरी एक.
बावीसशे.
बावीसशे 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 पन्नास साठ तेवीसशे दहा तेवीसशे दहा वीस तीस पन्नास तेवीसशे पन्नास साठ तेवीसशे साठ चालते का नाना? चोवीसशे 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 रुपये चोवीसशे दहा लोळे करा.
आमचे
सर्जेराव रा जाधव घ्या, यादव यादव
हा.
परत इकडून या. सर्जेराव यादव या. दोन हजार चालतंय का? दोन हजार दोन हजार दहा पन्नास एकवीसशे एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास करा.
काय नाही
जगताप गहू घ्या दोन चालतंय का? हा एकवीसशे एकवीसशे पन्नास बावीसशे तेवीसशे रुपये करा. वीसशे घ्या गहू एक तेच भाऊ मांडा.
बसले नाही सर सर सकट काढ सगळं
बसले दोन घ्या,
सर सर अहो ना सर सर
तसंच नाही मध्ये
बसले घ्या तीन पिशव्या मिक्स येतात बघा.
मध्ये मध्ये आहे.
फायद्याचे
हा बघा हे असं आहे.
किरकोळवाले फायदे नाही, हिरो हजार विकायला आम्हाला नाही परवडत.
तेव्हा दोन हजार चल.
हा दोन हजार दोन हजार दोन हजार दहा पन्नास एकवीसशे एकवीसशे पन्नास बावीसशे रुपये करा.
राजगुरू का?
राजगुरू घ्या एक करा नाना.
हा भारी.
ठेवा चोवीसशे.
चोवीसशे चोवीसशे दहा पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद पंचवीसशे
दहा साठ
दहा.
पंचवीसशे दहा वीस चालतंय का? पंचवीसशे वीस वीस तीस चाळीस पंचवीसशे चाळीस पंचवीसशे चाळीस पन्नास रुपये पन्नास रुपये पाटील करा पन्नास.
पंचवीसशे पाटील
आखाडे घ्या एक छत्तीस किलो बाजरी, ही तुमच्या नाही कामाची. दोन हजार दोन हजार पन्नास एकवीसशे मांडा.
नानाच्या कामाची नानाच्या झालं उरकलं का
कोळपे सहा परत चला.
हो,
मांडा तुम्ही
अठराशे एकोणीसशे एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार पन्नास दोन हजार पन्नास करा.
गदा दे, गदा दे, गजरे नाही गदा दे.
मांडा
गहू एक पंचवीसशे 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 पन्नास सव्वीसशे सव्वीसशे दहा पन्नास सत्तावीसशे सत्तावीसशे चालतंय का? सत्तावीसशे पन्नास रुपये करा. बंडगर घ्या बाजरी चार
वाळवा वाळवलं का वाळवा
परत बघा धरा. तेवीसशे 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 पन्नास साठ सत्तर चोवीसशे चोवीसशे पन्नास चालतंय का? चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीसशे रुपये करा. वीर घ्या एक पासष्ट किलो. वीरकर वीरकर अठराशे एकोणीसशे एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार रुपये करा. दत्ता वर्गे घ्या एक बावन्न किलो ज्वारी. धरा
नानाला चांगली चालेल आता.
ठेवा. हा दोन हजार चालतंय का? दोन हजार दोन हजार पन्नास साठ सत्तर एकवीसशे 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 पन्नास रुपये करा. अशोक दोरगे घ्या एक ज्वारी.
ओंकार आहे
ओंकार ओंकार हा सोळाशे सतराशे अठराशे अठराशे पन्नास करा. ल दोरगे घ्या ज्वारी एक त्र्याहत्तर किलो.
गव्हाची दोन दे.
हा, येईल बघा जरा. हा, ठेवा. हा बावीसशे बावीसशे दहा पन्नास तेवीसशे तेवीसशे पन्नास तेवीसशे पन्नास चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीसशे पन्नास सव्वीसशे सव्वीसशे रुपये करा.
रावसाहेब दोन दे एक.
रावसाहेब दोन बे घ्या एक पासष्ट किलो.
आठ नऊ वाजता माग माग
दोन बे ठेवा जोरात.
चोवीसशे.
बर चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीसशे दहा पन्नास सव्वीसशे पन्नास सव्वीसशे पन्नास सत्तावीसशे सत्तावीसशे दहा पन्नास अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये करा.
पन्नास पन्नास पन्नास.
नाव काय कदम
सात कदम घ्या दोन.
काळूराम कदम करा तू आहे. खाली एक.
हा पंचवीसशे येईल का? पंचवीसशे पंचवीसशे पन्नास साठ सत्तर सव्वीसशे चालतंय का? सव्वीसशे दहा पन्नास सत्तावीसशे चालतंय का नाना? सत्तावीसशे सत्तावीसशे पन्नास रुपये करा.
काय नाव आहे दादा?
दोन घ्या, ज्वारी दोन.
बॉम्बे.
हा. अठराशे अठराशे पन्नास एकोणीसशे दोन हजार दोन हजार पन्नास एकवीसशे करा.
राजेंद्र तामाने घ्या बाजरी एक.
हा येईल बघा भारी.
हो बावीसशे.
बर बावीसशे बावीसशे दहा पन्नास तेवीसशे तेवीसशे पन्नास चोवीसशे चोवीसशे पन्नास सव्वीसशे सव्वीसशे दहा पन्नास साठ सत्तर सत्तावीसशे सत्तावीसशे दहा वीस तीस सत्तावीसशे तीस सत्तावीसशे चाळीस पन्नास रुपये करा.
हा.
या इकडे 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 इकडे.
जाऊया इकडे.
हा दुरंगे घ्या गहू दोन बारी. बर पंचवीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पन्नास साठ सत्तर एकोणतीसशे एकोणतीसशे पन्नास दहा साठ तीन हजार तीन हजार दहा
पन्नास. बराबरी करा बराबरी. दहा.
काय काढू दे.
तीन हजार दहा तीन हजार दहा थोरात थोरात करा.
हरभरा का?
शिवाजी दोरगे घ्या हरभरा चार. ठेवा. हा पंचाळीसशे चाळीस सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे
किलो
लागलंय.
पाच हजार पाच हजार पन्नास एकावन्नशे रुपये करा.
दे ना कुठले कुठं राहिले.
मधवर्गी.
मयूर दोरगे घ्या नाना.
गहू का?
हो सत्तावीसशे सर.
हा सत्तावीसशे पन्नास अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीसशे पन्नास एकोणतीसशे पन्नास तीन हजार चालतंय का?
पन्नास. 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 करा बराबरी.
तीन हजार झालेत. तीन हजार तीन हजार तीन हजार रुपये नाना करा.
राहू दे.
पेटकर घ्या पेटकर एक
लिहून घ्या.
गहू एक.
सर.
हा पंचवीसशे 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 रुपये करा. बोरकर घ्या मका एक.
काय नाव आहे?
बोरकर मका एक.
बोरकर बोरावके बोरावके बोरकर नाही बोरावके.
बर बरोबर करा.
हो बावीसशे सर.
हा बावीसशे तेवीसशे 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 पन्नास रुपये करा.
आबा कोळपे नऊ गहू.
हा बारी घ्या आता.
गहू एका बाजरी.
गहू गहू नऊ
गहू गहू नऊ.
गेलेले गेले.
अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीसशे पन्नास एकोणतीसशे
दहा.
पन्नास.
पन्नास चालतंय का? दहा साठ तीन हजार तीन हजार तीन हजार दहा पन्नास एकतीसशे एकतीसशे दहा एकतीसशे पंचवीस रुपये करा.
तीन हजार. पन्नास. दहा.
आहे आहे. हजार दहा तीन हजार पन्नास रुपये करा. राहिले का?
किती पिशवी आहेत ते?
आडतवाले नाव आडत आडत यवतचे व्यापारी बोला.
चार चार आडत केडगाव.
काय चाललाय निलाव?
अठ्ठेचाळीस.
ओ दादा, द्या ना व्याख्यान जरा थोडं.
झालं का तुमचं? राहिलं काय?